नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या चौदा जुलैला सोमवारी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा एक उपाय आपल्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या मुलांची विघ्न संकट काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी, त्यांची नोकरीमध्ये प्रगती व्हावी, शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला आजचा जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय कधी करायचा, कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर बघा, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती हे बाप्पा जे आहे तर ते विघ्नहर्ता आहेत, आपल्यावरती येणारं प्रत्येक संकट ते दूर करत असतात. तर बघा, आपण पूजा असो किंवा कोणतंही शुभकार्य आपल्या घरामध्ये असेल तर आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो. का तर आपलं जे कार्य आहे, जी पूजा आहे तर ती निर्व निर्विघ्नपणे म्हणजे याच्यामध्ये कोणतेही अडथळे संकट न येता पार पडावं यासाठीच आपण करत असतो. आणि म्हणूनच आपल्या मुलांची सर्व संकटं दूर करण्यासाठी आणि हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अतिशय शुभ योगावरती आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व संकटं अडचणी या दूर होणार आहेत. मुलांवर कधीही वाईट संकट येणार नाही असा हा जो उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी करायचा आहे किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे, नंतरनं त्यांना त्यांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि नंतरनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरनं तुम्हाला एका वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. तर बघा, प्रत्येक मुलासाठी तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. दोन मुले असतील तर दोन वाटीमध्ये तुम्हाला एकशे आठ आणि एकशे आठ या पद्धतीनं हिरवे मूग घ्यायचे आहेत. तर बघा, हे हिरवे मूग आहेत तर ते स्वच्छ असावेत, कुठेही किडलेले किंवा त्याची डाळ झालेली आहे असे नसावेत. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर एक छोटं हिरवं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. आता बघा, दोन मुलांसाठी तुम्हाला दोन दोन वेगळी कापडं घ्यायची आहेत.
हिरवे कापड तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अंथरायचं आहे आणि तुमच्या उजव्या हातामध्ये त्यातील एक हिरवा मूग घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत ह्या जो हिरवा मूग आहे तर त्या हिरव्या कापडावरती आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला दुसरा हिरवा मूग तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि परत ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत ते हिरवे मूग जे आहेत एकशे आठ तर ते अशा पद्धतीनं तुम्हाला एक एक हातामध्ये करत मंत्राचा जप करत या हिरव्या कापडावरती ठेवायचे आहेत आणि आणि याची एक पोटली बनवायची आहे. पोटली बनवल्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती संपूर्ण दिवसभर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तुमच्या मुलांच्या उशीखाली ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवार असणार आहे. मंगळवार देखील गणपती बाप्पांना समर्पित केला जातो. याने या दिवशी तुम्हाला सकाळी तुमच्या देवघरातील देवपूजा आटपून ही जी पोटली आहे तर ती पोटली तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या पण अडचणी असतील, विघ्न असतील तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. मुलांची तुमच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि असा हा जो उपाय आहे हिरव्या मुगाच्या दाण्यांचा तर तो आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.